दहशतवादी हल्ला झालाय, पुण्यातले काही कुटुंब तुमच्या संपर्कात होते, सध्या काय परिस्थिती आहे आणि त्यांना कुठेपर्यंत मदत केली?
काल संध्याकाळी वन नेशन वन इलेक्शनची कमिटी मीटिंग दिल्लीला चालली होती आणि मीटिंग चालू असतानाच आम्हाला सगळ्यांना पार्लमेंटची जी अनेक्सची बिल्डिंग आहे तिथे आम्हाला निरोप आला की अशी अशी घटना, दुर्दैवी घटना झालेली आहे. आधी अंदाजच येत नव्हता की नक्की काय झालंय, पण जी काय प्राथमिक माहिती येत होती त्याच्यातून आम्ही सगळ्यांना, सगळ्याच खासदारांना, सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते कमिटी मीटिंगमध्ये आणि त्यातून थोडी थोडी माहिती आम्हाला दिवस संध्याकाळपर्यंत येत राहिली. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून उमर अब्दुल्लाजींना कॉन्टॅक्ट केलं आणि बारामतीकरांच्या आशीर्वादाने मी होम कमिटीवरही आहे, जी स्टँडिंग कमिटी आहे देशाची, त्यामुळे होम मिनिस्ट्रीच्या काही अधिकारी, उमर अब्दुल्लांचं ऑफिस, या सगळ्यांना तातडीने सोशल मीडियाचा वापर करून, ट्विटरचा वापर करून, फोन, या सगळ्या माध्यमातून आम्ही सगळ्या सगळ्याच खासदार, सगळ्याच पक्षाचे खासदार तिथे उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्हाला माहिती आली की पुण्याचे दोन लोकांना कदाचित त्यांना गोळ्या लागलेल्या आहेत, कदाचित, काही कन्फर्म बातमी नव्हती. आणि नंतर त्या ज्यांच्या घरी ही घटना झाली, मी काही नाव वगैरे सांगत बसणार नाही कारण हे खूप सेन्सिटिव्ह इश्यूज आहेत, त्यांच्या घरातल्याच लेकीचाच आम्हाला फोन आला की असं असं झालेलं आहे आणि अशी परिस्थिती आहे. ही खूप दुर्दैवी, कितीही आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला तर कमीच घटना कमीच आहे याच्याबद्दल. हा खूप गंभीर विषय आहे आणि मला असं वाटतं जोपर्यंत होम मिनिस्ट्री एक ऑफिशियल स्टेटमेंट करत नाही, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींनी अतिशय जबाबदारीने स्टेटमेंट केली पाहिजेत, कारण का विषय सेन्सिटिव्ह आहे. अजूनही अनेक लोक अनेक भागांमध्ये अडकलेली आहेत. पूर्ण ऍडमिनिस्ट्रेशन, होम मिनिस्ट्री असेल, जे एन केचं स्टेट ऍडमिनिस्ट्रेशन असेल, हे पूर्णपणे काल दुपारपासून अतिशय ऍक्टिव्ह पद्धतीने सगळ्यांना मदत करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे मला सगळ्यांनाच विनंती राहील आणि माझ्यापासून त्याची मी सुरुवात करीन की आता ही टीका टिप्पणी करायची वेळ नाही. आता पहिले आपले भारतीय लोक सुरक्षित आहेत याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि मी एवढीच विनंती करीन की एकदा माननीय प्रधानमंत्री आणि माननीय होम मिनिस्टर यांनी या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी आणि आम्हालाही ब्रीफ करावं आणि देशालाही ब्रीफ करावं की काय परिस्थिती आहे. पण आम्ही सगळे जी जी कुटुंब आता काश्मीरमध्ये अडकलेली आहेत, MAHARASHTRAतली, MAHARASHTRAतली कोणाच्या मतदारसंघातली, कोणाच्या कुटुंबातली, कोणाच्या नात्यातली, त्या प्रत्येकाला जे आहेत तिथे तुम्ही राहा, तुम्हाला मदत लागणार असेल तर लागेल. आज बारामतीतले काही आमचे वकील आहेत जे आज त्या भागात आहेत, ते योगायोगाने बघा त्या सोनमर्गला जायचा त्यांचा प्रोग्राम होता, तर त्यांना आर्मीनी आधार दिलेला आहे आणि आर्मी म्हणलेली आहे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही सेफ आहात. मी आज कालही रात्री त्यांच्याशी बोलले, आजही बोलले. वनिता बनकरताई आमच्या, त्या ज्यो ज्योतिताई झुरोंगे आमच्या, त्या तिथे अडकलेल्या आहेत. ज्योतिताईंचा आत्ताच रश्मी कामटेकरला फोन आला होता आणि आता ती रश्मीला असं एका फोनवर सांगत होती की आम्हाला परत येण्याची तिकीटं फार महाग पडतात. त्याच्यामुळे मी आता राम नायडूजींना आता कॉन्टॅक्ट केलेला आहे, पण ते दुसऱ्या फोनवर व्यस्त होते, सगळेच कोऑर्डिनेशन मध्ये व्यस्त आहेत. तर मी रेल्वे मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट जे स्टेट ट्रान्सपोर्ट आहे आणि विमान मंत्रालयाला तिघांनाही विनंती करीन की काय प्रॉफिट करण्याची वेळ नाही, ही माणुसकीची वेळ आहे. जसे जमेल, ज्यांना इच्छा असेल त्यांना सुखरूप घरी आणण्याची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे. त्याच्यामुळे आता तिकिटाचा भाव काय वगैरे ह्याच्यात न पडता जितकी विमानं लावून जितक्यांना घरी यायचं आहे त्यांना तातडीने सरकारने यंत्रणा लावून घरी आणलं पाहिजे, अशी माझी आग्रहाची एक माणुसकीच्या नात्याने विनंती असेल.
एक पर्यटकांचा व्हिडिओ आलाय की त्यांची विमान तिकीट लांब आहे, पण चार दिवसावर पाच दिवसावर त्यांची व्यवस्थित लवकर सुटका करावी अशी त्यांची मागणी आहे. व्हिडिओ त्याने प्रसारित सुद्धा केलाय. अं, विमान मंत्री आपल्या पुण्याचेच राज्यमंत्री आहे, काय सांगाल आपण हे लवकर मदत?
मी कॅबिनेट मिनिस्टर राम मोहन नायडू, मी आत्ताच तुम्हाला म्हणलं की जे कॅबिनेट मंत्री आहेत मुरली अण्णा मोहोळी आहेत, मी ऍक्च्युली राम मोहन नायडूंनाच कॉन्टॅक्ट केलं होतं, त्यांचा फोन येईलच एक दोन चार मिनिटात. मी त्यांनाही विनंती केली की शक्य असेल आणि मी ट्विटद्वारे रेल्वेमध्येही ज्यांना मुवमेंट करता येईल, काही लोक हायवेनी कदाचित जाऊ शकतील, अनेक ट्रान्सपोर्टची कनेक्टिव्हिटीज आहेत, कोणी स्टेट ट्रान्सपोर्ट म्हणजे एस टी जशी आपल्याकडे तशी जी स्टेट ट्रान्सपोर्ट आहे जम्मू काश्मीरची, जे काही ट्रान्सपोर्टचे माध्यम असतील त्या प्रत्येक माध्यमाचा उपयोग करावा, कारण का अनेक ठिकाणी लोक पॅनिक झालेली आहेत, नातेवाईक पॅनिक झालेले आहेत, अनेक लोकांचे फोन येत आहेत जे पुढच्या आठवड्यात काश्मीरला जाणार आहेत ते कॅन्सल करतायत. त्यामुळे टुरिस्ट इतकं सुंदर पद्धतीने सगळं तिथे चालू असताना एवढं मोठं दुर्दैवी घटना काल झालेली आहे, त्याच्यामुळे सगळे अर्थातच घाबरलेले आहेत. पण आता आपल्याला लोकांना मदत करण्याची ही वेळ आहे, त्याच्यामुळे पुढचे अठ्ठेचाळीस तास सगळ्यांची सुरक्षितता, सुखरूप असणे, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक त्यांना मदत देणं, याच्यातच मला असं वाटतं आपण सगळ्यांनी वेळ दिला पाहिजे.
काही जबाबदार जबाब
Twenty six twenty six eleven नंतर सगळ्यात इतका मोठा सिव्हिलियन अटॅक असं म्हणावं लागलं सगळं.
इंटेलिजन्स फेल्युअर वाटतं.
नाही, तुमच्याच चॅनलवर मी सकाळी पाहिली ही बातमी. तुमच्या चॅनलवर अशी बातमी सांगण्यात आली की दोन आठवड्यापूर्वी हा एक माहिती सरकारकडे आली होती असं चॅनल्स म्हणतात. I have no confirmation about it. पण त्याच्यामुळे आता मी काय आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये नाही, कारण का मला आता प्रत्येक नागरिक सुरक्षित परत येणं हे माझं आणि आम-, आमची जे कोणी आमचे ओळखी फ्रेंड्स तिथे आहेत त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करतोय. त्यामुळे अर्थातच इंटेलिजन्स फेलियर आहे का नाही, जर वर्तमानपत्र आणि टीव्ही पाहिला तर जे रिपोर्टिंग येत आहे जम्मू अँड काश्मीरमधून त्याच्यात सांगण्यात येतंय की पंधरा दिवसापूर्वी काहीतरी असं इंटरसेप्ट झालं होतं. आता झालं का नाही, मला असं वाटतं आपण एक एखादा दिवस थांबूया, होम मिनिस्ट्रीकडून काय ऑफिशियल स्टेटमेंट येत आहे त्याची वाट बघूया आणि त्याच्यानंतर अर्थातच हे प्रश्न आम्ही सरकारला नक्कीच विचारू. पण आता मला असं वाटतंय की पुढचे चोवीस तास प्रत्येक नागरिक परत आणणं, त्याची सुरक्षिततासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
काही नावं विचारून हिंदू मुस्लिम असं करून त्यांना मारलेले, कुठेतरी भारतामध्ये जे चाललेलं आहे सध्याचं, अं, इथे जास्त त्यांना त्याचा वाव मिळाला असं
मी तुम्हाला खरं सांगू, आता मा-, पुढचे चोवीस तास मला सुरक्षितता हे माझं प्राधान्य आहे आणि माझी सगळ्यांनाच विनंती राहील की राजकारण करायला खूप वेळ आहे, आता हाय प्रायोरिटी सेफ्टी फर्स्ट. माझ्या स्वतःच्या मतदारसंघातले असे अनेक ग्रुप्स आहेत जे बावीस, चोवीस, अठ्ठेचाळीस, पन्नास लोक एक एकत्र आहेत, ते सुरक्षित आहेत आणि ते परत घरी येईस्तोवर माझी जबाबदारी संपत नाही, कारण का ते माझ्या कुटुंबातले लोक आहेत, माझी मी त्यांची लोकप्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे आत्ता उमर अब्दुल्लांचं ऑफिस, होम मिनिस्ट्री ह्याच्याशी आणि आता एक्स्ट्रा म्हणजे राममोहन नायडूंशी बोलून, अ, रेल्वे आणि, अ, रेल्वे, एअर ट्रान्सपोर्ट आणि स्टेट ट्रान्सपोर्ट याच्या सगळ्या कामामध्ये आम्ही काल संध्याकाळपासून सगळं आमचं ऑफिस आणि आमचे सगळे सहकारी पदाधिकारी व्यस्त आहेत.
वाटतं. हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से
झालं मराठी सगळं?
पहलगाम में जिस तरह से टेररिस्ट अटैक हुआ है, कोई लोग मारे गए हैं, क्या बताएंगे इसके बारे में?
ये जो.